शाळेत एवढा जीव लावून अभ्यास केला नसेल एवढा अभ्यास आत्ता करायला लागतोय. आद्विकाला इथं गणित देत होती. शाळेत फक्त पासिंग पुरता अभ्यास करायचा. परीक्षा आली की त्याच्या दोन दिवस आधी पुस्तक घेऊन बसायचं वाचत, आणि ते पण वाचलं तर वाचलं, नाही तर मग शाळेतलं जेवढं शिकवलेलं आहे तेवढं डोक्यात आलेलं असतं त्याच्यावरच पेपर लिहायचा. असा आमचा पेपर देणं होतं. ह्यांना अभ्यास देताना आपले दिवस आठवतात. गणित आद्विकाला मी गणित लिहून देत होती आणि त्यावेळेस आठवलं, म्हणलं मी ज्यावेळेस अभ्यास करायचा वेळ असायचा त्यावेळेस मी चित्रबित्र काढत बसायची. मला काय अभ्यासाची एवढी आवडच नव्हती. वाचन करायचं म्हणलं तर मला झोपच यायची. पुस्तक पुढं घेतलं की झोप यायची. त्याच्यामुळे मी काय जास्त अभ्यासाची जास्त मला आवडच नसायची. थोडाफार अभ्यास करायची आणि विषय सोडून द्यायचे. वाचलं की राहायचं लक्षात, पण मला अभ्यास करायलाच आवडायची नाही. मला फक्त चित्र काढायला, कुठं क्राफ्ट करायला असल्या प्रकार आवडायचे. त्याच्यामुळे मी काय जास्त अभ्यासाकडे जोरच दिला नाही. आद्विकाला अभ्यास दिला आणि त्या दोघांना खायला प्यायला घातलं आणि चिंतनला झोपवलं. तर चिंतनला झोपवलं तर त्याला सायकलवरती बेडवरती घ्यायची होती झोपवायला. नंतर झोप झोप झाल्यानंतर मला म्हणलं सायकल काढ, मग स्वतःच्या हातानेच काढत होता. नंतर मीच दिली काढून.
नमस्कार मंडळी, मी अक्षया Crafter अक्की चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आता मी माझ्या मैत्रिणीकडे चालली, राहिलेला तो सोफा आहे तो कलर करायला. तर चला आपण पुन्हा तिथंच भेटूया. बराच उशीर झाला.
आज पण चिंतनला घेऊन मी सायकलीवर आली. पोरी काय आज आल्या नव्हत्या, पोरी क्लासला गेल्या त्या साडेपाच वाजता, त्याच्यामुळं त्यांना काय आणलं नव्हतं. मग माझी मीच आली आणि नंतर मग सुरुवात केली. खड्डे पडलेले होते त्याच्यात एमसील वगैरे भरून घेतलं, कारण कलर देताना मग त्याच्यात कलर दिल्यानंतर बरोबर नसतं दिसलं, त्याच्यामुळे सोप्यात जिथं जिथं असे खड्डे पडलेले आहेत तिथं एमसील भरून घेतलं. आणि थोडंसं काहीतरी तुटलेलं होतं ना त्याच्यात पण एमसील भरून घेतलं चांगलं आणि मग कलर द्यायला सुरुवात केली. तिने चिंतनला टी व्ही लावून दिला आणि चिंतन टी व्ही बघत बसलेला आणि आमचा गप्पा गप् गप्पा मारत मारत कलर द्यायचा कार्यक्रम चालू होता. आमची बऱ्याच दिवसापासूनची मैत्री आहे मैत्री आहे सात आठ दहा सात आठ वर्षापासूनची असेल मैत्री. एकमेकींना आम्ही हक्काने सगळ्या गोष्टी सांगतो आणि मागतो पण आणि एकमेकींना देतो पण हक्काने सगळ्या वस वस्तू. माझं म्हणणं असं असतं की मैत्री केली तर शेवटपर्यंत टिकली पाहिजे, तरच आपली मैत्री म्हणायचं. आणि मैत्रीत कधी एकमेकाबद्दल वाईट पाठीमागून बोलणं, एखाद्याला सवय असते की बाबा तोंडावरती गोड बोलायचं आणि पाठीमागून नावं ठेवायची किंवा त्या व्यक्तीबद्दल निंदा करायची, अशी काय कायांची मैत्री असते. तर मला असं वाटतं आमच्या दोघींचं असं नाही. आम्ही काय असेल ते तोंडावर बोलतो, भांडतो, काय असेल ते सगळं तोंडावरच असतं. मागं वगैरे आम्ही काय असलं बोलत नाही की बाबा ही बाई असेल ती तसं, तसला प्रकार नसतो आमचा. काय असेल ते तोंडावर असतं. काय काय लोक तोंडावरती गोड बोलतात आणि पाठीमागं निंदा करतात. तसली तसली मैत्री काही कामाची नाही आणि उपयोगही नाही तसल्या मैत्रीचा. आणि निंदा करणाऱ्या लोकांपासून लांब राहिलेलं, चार हात लांब राहिलेलंच चांगलं. आणि असल्या लोकांशी मैत्री नाही केलेलीच बरी. आमची मैत्री म्हणजे कसं, आम्ही एकमेकींना प्रत्येक गोष्ट हक्काने सांगतो. तीसुद्धा मला सांगते, मी सुद्धा तिला सांगते. अशी मैत्री केली तर करा, टिक टिकवली तर अशी टिकवा मैत्री, पण नुसती नाटकीपणाची मैत्री काही उपयोगाची नाही. काय काय मैत्रिणी तर अशा असतात की त्या मैत्रिणी दुसऱ्याच्या निंदा करण्यासाठीच तयार झालेल्या असतात. त्या चांगलं काही शिकूच शकत नाहीत. अशा पण काही काय मैत्रिणी असतात, मैत्री असते काय कायांची की दुसऱ्याची निंदा करायची. पण माझं आमचं कसं आहे, एखादी गोष्ट आम्ही काय करतो, चांगलं शिकण्यासाठी मैत्री आहे आमची. म्हणजे आम्ही काही ना काहीतरी चांगलं शिकायसाठी चांगले विचार वाटतो आम्ही. बघा आता आम्ही विचार केला बाबा ह्याला सोफ्याला कलर द्यायचा, तर आम्ही ते ठरवून आम्ही ते केलं. आम्ही असं वाईट कुणाची चर्चा, वाईट कुणाचं काय बोलणं असलं, मैत्रीतून काहीतरी चांगलं शिकता आलं पाहिजे तर हे आणि असं मला असं वाटतं. तर इथं सगळं पूर्ण सोफा कलर देऊन झालेला होता, दोन्ही सोफ्या खुर्च्या आणि सोफा कलर देऊन झाला. आणि मी घरी आले आणि पोरींना खूप भुका लागलेल्या होत्या आणि त्यांना मक्याचं पोहे मी करून दिले. थोडंसं चटणी आणि मीठच टाकलेलं होतं, दुसरं काही नव्हतं टाकलं. मक्याचे पोहे करून दिले आणि मस्त माझ्या पोरींनी त्या मक्याच्या पोह्यांवरती ताव मारला आणि मग अभ्यास करायला बसल्या. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.
हा काय बाळ घेऊन गेली होय?
बघ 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 हा.
कुणाचं? हा कुणाला फोन करायचं दीदी रडती म्हणून?
कोणाला करायचा फोन?
दीदी रड दीदी रडती मग रडती. तू काय दीदीला दे. हम्म खा. <laughs> मापाचच खा. दिदूला आपल्या दिदूला दे, दिदूला दे. का दे ना दिदूला आपल्या, चार ना दीदीला. अयो आर्या दीदीला चार. <laughs> आर्या दीदीला चार, नीट चार आर्या दीदीला. नको मला, नको मला.